श्री स्वामी समर्थ. कथा गुरूभेटीची मध्ये आज सगळ्यांचं परत एकदा स्वागत. आणि आज आपल्याबरोबर आहे सौ प्राजक्ता नांगरे आणि श्री विनीत नांगरे. आणि विशेष आजच्या दिवसाचं म्हणजे आज प्राजक्ताचा वाढदिवस आहे आणि आम्ही आपला मंदिर परिवार जो आहे, स्वामी परिवार जो आहे, त्या स्वामी परिवारातर्फे तिला खूप खूप शुभेच्छा. एक युवा सेवेकरी म्हणून तिने फार लवकरच आपल्या ह्या मंदिर परिवारामध्ये तिचं तिने स्थान असं एक वेगळं निर्माण केलेलं आहे. अतिशय शांत, अबोल, पण शिस्तप्रिय. जेव्हा शिस्तीचा प्रश्न येतो तेव्हा ती बोलती, ती मग ती बरोबर बोलते. जे बोलायचं असतं ते बरोबर ते समोरच्याला ती सांगणार, हे असं नाही, हे असं पाहिजे. ते मात्र तेव्हा ती बोलते ती. आणि हे असं पाहिजे पण जिथं शिस्त आहे ती तिथं हे कोणीतरी असं बोलणारं हवं असतं ते. पण एरवी कधीही कुठला प्रसिद्धीचा हव्यास नाही, माझा फोटो काढा, माझं नाव लावा, असं कधी काही नाही त्याच्यामध्ये. तिची नोकरी सांभाळून, घरातली कामं सांभाळून बरोबर इथे गुरुवारच्या आरतीच्या वेळेला ती इथे येणार. आणि अगदी शेवटचं जे इथली सेवा असेल, रात्री नऊ वाजू दे, दहा वाजू दे, ती सेवा करूनच ती जाणार. तर अशा प्राजक्ताला मंडळाकडनं खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामींचे आणि परमपूज्य अण्णांचे आशीर्वाद तिच्या पाठीशी सदैव राहोत. आणि तिचं जे भावी आयुष्य आहे, तिच्या मनामध्ये जे काय मनोकामना असतील ते सर्व मनोकामना पूर्ण होत.
स्वामी ओम. वाढदिवसानिमित्त दिलेल्या शुभेच्छांसाठी खूप खूप धन्यवाद. एक अनुभव सांगते. काही दिवसांपूर्वी तुळजापूरच्या देवीला गेलो होतो, म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई. आधी अक्कलकोटला गेलो, तिथे सकाळी दर्शन घेतलं खूप छान पद्धतीने, न गर्दी न काही न काहीच. छान स्वामींचं दर्शन झालं. तिथून सगळं नाश्ता पाणी करून आम्ही तुळजापूरला निघालो. तुळजापूरला गेल्यावरती असं वाटलं की गर्दीच नसेल काही, पण खूप प्रचंड गर्दी होती. गर्दी इतकी बघून असं वाटलं आज दर्शन होईल का नाही, पण मग गर्दीत गेलो, लाईनमध्ये लागलो आणि मग जसं जसं पुढे सरकेल तसं पुढे सरकत गेलो. पण अचानक तिथल्या सेवक स्वयंसेवकांनी लाईन डिस्ट्रीब्यूट केली, म्हणजे दुसऱ्या साईडनी तोडली आणि दुसरीकडून पुढे घेतलं. तर मग थोड्याच वेळात एक अर्धा पाऊण तासामध्ये आम्ही मंदिराच्या जवळपास गेलो आणि तिथून मग डायरेक्ट त्यांनी पुढे घेतलं आम्हाला. छान दर्शन झालं आमचं मस्त. पंधरा वीस मिनटं तरी आम्ही गाभाऱ्यातच होतो. छान दर्शन घेतलं आणि आईचीच कृपा म्हणायची ती आता.
हे सगळं त्यांच्यावरतीच अवलंबून आहे.
हो हो.
हे बोलू.
तुम्ही गेलात का कधी दादा तुळजापूरला?
हो, आम्ही गेलो ना आता. अ, जो साडेतीन शक्तिपीठे जी अण्णांनी सांगितली होती करायला, त्याच्यातलं पुढचं शक्तिपीठ तेच येते, तुळजापूरचंच येते ते. आणि ज्या दोन पीठांच्या वेळेला ज्या खडतर किंवा खूप अवघड अशा काही परीक्षा झाल्या, त्या मानाने तसं तुळजापूरला आम्हाला काही झालं नाही, काही त्रास झाला नाही. नेहमीप्रमाणे आम्ही रात्री रविवारी इथून निघालो. जानेवारी महिना दोन हजार साल असेल, तीस जानेवारी, जो शेवटचा सोमवार असेल त्या महिन्यातला, ती तारीख बहुतेक तीसच तारीख आहे, एकोणतीस का तीस तारीख होती. आणि पहाटे पहाटे तुळजापूरला पोहोचलो आणि आपल्याकडचे जे भोसले म्हणून सेवेकरी आहेत, त्यांच्या ओळखीचे तिथे कोणतरी होते, त्यांच्या ओळखीने आम्ही तिथे राहिलो. आंघोळ वगैरे करून मंदिरामध्ये जाऊन परत जे वाचन होतं ते वाचन करायला सुरुवात केली. आणि जसं आता तू सांगितलं की तिथे खूप रांग वगैरे असते ती, तर आम्ही सकाळी लवकर गेलो, आम्हाला तशी रांग वगैरे काही वाटली नाही. पण अण्णा नेहमी सांगायचे की तुळजापूरला गर्दी कायम असते आणि रांग असते, तर आपल्या मनात असा विचार पण येणार नाही. पण त्या रांगेमध्ये उभं राहून अण्णा ती पोथी वाचायची, जी पोथी आम्ही तिथे बसून वाचणार होतो, दुर्गा सप्तशतीची मराठी पोथी, ते तिथे ते उभं राहून रांगेमध्ये उभं राहिला ते वाचायचे ते. पण आपल्या हे डोक्यात पण नाही ना, आपण नुसते रांगेत थांबू, गप्पा मारत बसू, कधी नंबर त्याचा वाट बघत बसू. त्याचा तो वेळेचा जो उपयोग अण्णांनी कशा पद्धतीने केला होता. तिथे आम्हाला तुळजापूरच्या मंदिरात दर्शन वगैरे घेतल्यानंतर परत नेहमीप्रमाणे आपण साडी वगैरे प्रत्येक ठिकाणी नेली होती, तसं संपूर्ण ते साहित्य तिथल्या त्या गुरुजींच्या पुढे परत ठेवलं. आणि वाचनाला कुठे बसू त्यांना विचारलं, आम्हाला एक दोन अडीच तास लागतील. मग त्यांनी परत जागा दाखवली अशी समोरच्या बाजूला, जिथून नेहमी सगळीकडे असंच झालं, बरोबर आम्हाला तिथून देवी दिसत होती. जिथं आम्ही बसू तिथं आम्हाला, म्हणजे वणीला पण तसंच झालं, माहूरला पण तसं, तुळजापूरला पण तसंच झालं. आणि सगळं वाचन होतोपर्यंत आमचे मंत्र, आमचे इतर स्तोत्र वाचन दोन अडीच तास जवळजवळ त्याला लागले ते. तोपर्यंत चांगलं दर्शन होत होतं. मग थोडीशी गर्दी नंतर वाढायला लागली होती, पण आता काही हरकत नाही, सकाळच्या चांगल्या वेळेमध्ये झालेलं आहे आपलं, हे प्रसन्न वेळेत झालेलं आहे. आणि ते सगळं करून आम्ही नेहमीप्रमाणे आपली पोथी घेऊन की आम्हाला हे देवीच्या पायाला लावून द्या, की आपल्या माळा असतील तिथपर्यंत, म्हणून आम्ही तिथे गेलो, ते सगळं दिलं. आणि आम-, त्याला कसं होतं, जेवढे आम्ही लोक असं आमच्या सगळ्यांचा पोशाख एकच असायचा नेहमी, म्हणजे पांढरा आपला सलवार कुर्ता, तिथे देवळात गेल्यानंतर सोळं नेसून तिथे बसायचं वाचायला. ते सोळं सोडून आम्ही तो परत आपला, अ, जो सलवार कुर्ता होता तो घातला सगळ्यांनी, पांढऱ्या कपड्यातले आम्ही सगळे परत सहा सात लोक आम्ही त्या सगळ्यांच्या आम्ही तिथे दर्शनाकरता गेल्यानंतर त्या बाहेर ज्या पोलीस हे असतात ना, ज्या पहारेकरी म्हणतो आपण, त्या पोलीस मधल्या दलातल्या त्या महिला होत्या, तर आम-, आम्ही तिथनं निघताना त्यातनं एका महिलेने परत मला हाक मारली, अहो थांबा म्हणली. तिने आतमध्ये काहीतरी अशी खूण केली का कोणाला तरी सांगितलं. मग त्या आतल्या पुजाऱ्यांनी मला असं एक कागदाच्या पुडीमध्ये, अं, हळद म्हणता येईल किंवा आपण भंडारा म्हणू त्याला, ते दिलं. मग त्या पोलिसांनी त्या बाईंनी सांगितलं की हे तुम्हाला दिलंय मुद्दाम, म्हणजे तुम्हाला म्हणजे सगळ्यांना आम्हाला, हे देवीच्या कपाळाचं तो भंडारा आहे म्हणले, तो देवीच्या कपाळाला लावलेला, तो तुम्ही सगळ्यांनी वाटून घ्या. म्हणजे मी कसं म्हणलं की प्रत्येक ठिकाणी आम्हाला असं वेगळा काही ना काहीतरी मिळत होतं, प्रसाद मिळत होता तो. तेव्हा मग मी म्हटलं आम्हाला सगळ्यांना तुम्ही देता का वगैरे असं, ते ते म्हणले नाही की तुम्ही जे सगळे मिळून तिथं तुम्ही वाचत होता, मी बघत होते तुम्ही किती असे एकदम सगळे शांतपणाने सगळी सेवा करत होतात वगैरे, असं आम्ही सगळे इथनं बघत होतो. आणि आता असं जास्ती कोणी इथं दिसत नाही म्हणले करणार कोणी, म्हणून आम्ही तुम्हाला हे देतो म्हणले. ते ते घेतलं. मग आम्ही तो म्हणजे खूप बरं वाटलं की चला आपली सेवा प्रत्येक ठिकाणी रुजू होती याचा अर्थ तो. त्या मंदिरातनं, मंदिर आता तू बघितलं होतं आपण, त्या पायऱ्या अशा उतरून उतरून जावं लागतात. मग सगळं झाल्यानंतर परत ते वर यायचं आणि वर आल्यानंतर थोडंसं तुळजापूरचा जो मंदिराचा परिसर आहे की आजूबाजूचं गाव वगैरे असं बघत बघत तोपर्यंत जवळजवळ दोन वगैरे वाजून गेले ते आम्हाला. असा विचार आला की आता इथून आलो तर अक्कलकोटला जावं म्हणून. अक्कलकोटला जायचं असेल तर महाप्रसाद घ्यायला पाहिजे आपल्याला. महाप्रसादाची वेळ त्याला अकरा ते तीन का बारा ते तीन अशी होती, इथं दोन वाजले. तुळजापूर ते अक्कलकोट नाही म्हटलं तरी दोन अडीच तास लागणार म्हटलं त्यावेळेला. परत काय करायचं काय करायचं, का इथे बाहेरच कुठेतरी जेवायचं असं विचार चालला होता आमचा. हा विचार सुरू असतानाच असं म्हणलं की आपण जाऊ अक्कलकोटला म्हणलं, अन्नछत्रापाशी आपण जाऊ तिथे. फक्त तो आमच्या बरोबर जे होते भोसल्यांचे भाऊ आले ते दुसरे, तर त्यांना सांगितलं की तू तुला परत की जेवढं तुला वेगात जेवढी गाडी चालवता येईल तेवढी तू वेगात गाडी चालव. आणि मग आमच्या डोक्यामध्ये एकच की आपल्याला अक्कलकोट म्हणजे पहिलं काही ठरलेलं नव्हतं, पण आता आलो असतं ते करू. मग स्वामींनी दर्शन दिलं का, महाप्रसाद मिळाला का, काय झालं कसं झालं, पुढच्या भागामध्ये आपण परत बघू. श्री स्वामी समर्थ.